आणि आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी स्टार ऑफ the show. ही सगळी नवीन पालवी फुटलेली आहे झाडाला. मला कधी एकदा शेअर करीन तुमच्याबरोबर असं झालं होतं. So let's take a look. Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसांपासून आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे ती म्हणजे की आमच्या फ्रंट यार्ड रिनोव्हेशनची. तर खूपदा खूप जण मला विचारायचे कमेंट करून की अजूनही तुझं फ्रंट यार्ड झालं की नाही, कारण की मी व्हिडिओजमध्ये वगैरे दाखवलंच होतं की आपल्या फ्रंट यार्डचं काम चालू झालेलं आहे वगैरे. तर आज फायनली मी फ्रंट यार्डची टूर तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे आणि I am very excited and very happy. मला तरी खूप जास्त आवडलेलं आहे. मी म्हणू शकते की माझ्या स्वप्नातलं जसं मला पाहिजे होतं तसं मी करून घेतलेलं आहे. ऑफकोर्स असं असतं ना की तुमची जी व्हिजन आहे ती कंप्लीट करण्याच्या मागे जर का तुम्ही खूप जास्त मेहनत केली तर एक दिवस नक्की ह्या सगळ्या गोष्टी साध्य होतात. तर मला अगदी तसंच फिलिंग आहे. तर आत्ता झालेली आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे एक साडेपाच सहा असे वाजलेले आहेत आणि संध्याकाळ इथे खूप छान वाटते. तर आता तुम्हाला कळणारच ते सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये, पण ज्यांना माहिती नाही आहे की हे रिनोव्हेशन का केलेलं आहे वगैरे त्यांच्यासाठी क्विकली मी एक थोड्या गोष्टी शेअर करते. तर अमेरिकेमध्ये हे घर घेऊन आम्हाला दोन वर्ष झालेली आहेत आणि मागच्याच वर्षी आम्ही बॅकयार्ड सगळं रिनोव्हेट केलं आणि ह्या वर्षी आमचा फ्रंट यार्ड रिनोव्हेट करण्याचा प्लॅन होता. हे जे घर आहे ते खूप जास्त जुनं आहे कन्स्ट्रक्शन म्हणाल तर, कारण की हे खूप जास्त प्राईम लोकेशनमध्ये आहे. तर त्यामुळं मग इथे नवीन नवीन कन्स्ट्रक्शन एवढे होत नाहीत आणि जे नवीन कन्स्ट्रक्शन होतात त्यांना फ्रंट यार्ड आणि बॅकयार्डला एवढी स्पेस मिळत नाही. सो त्यासाठी म्हणून आम्ही हे घर सिलेक्ट केलं होतं आणि आम्हाला माहिती होतं की ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला रिनोव्हेट करायला लागणार आहेत डाऊन the line हळूहळू, बट तरीसुद्धा ती आमची तयारी होती आणि मग आम्ही हे फ्रंट यार्ड यावर्षी रिनोव्हेट करून घेतलेलं आहे. ह्याच्या आधीचं फ्रंट यार्ड कसं होतं हे मला जर का मला एखादी क्लिप सापडली कुठल्या जुन्या व्हिडिओमधली तर नक्की मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचा ट्राय करेन. प्लस जेव्हा ह्याचं कन्स्ट्रक्शन चालू होतं तेव्हाची सुद्धा एखादी क्लिप मला जर का मिळाली तर आता हा video चालू असताना तुम्ही बघतच असणार स्क्रीनवरती की कसं काम चालू होतं, किती लोक यायचे आणि किती वेळ लागला वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे दिसतीलच तुम्हाला. पूर्ण सगळं डिमॉलिश करून सगळं परत नवीन बांधलेलं आहे. सो आता जास्त वेळ न घालवता आपण लवकरात लवकर या फ्रंट यार्ड टूरची सुरुवात करूया. तर सुरुवात करूया आमच्या छानशा अशा लॉनपासनं. तर ही सगळी लॉन जी आहे ही नवीन बनवलेली आहे आणि लॉन बनवण्याच्या आधी आम्ही आम्हाला एक अशी भिंत बांधून घ्यायची होती, कारण की खूप जास्त मोठा स्लोप होता. या साईडला रस्ता आहे, सारख्या गाड्या येत जात असतात, रहदारी असते, सियाना शौर्य ते खेळत असतात. तर त्यामुळे आम्हाला त्यांच्या प्रायव्हसीसाठी, सेफ्टीसाठी आणि एकूणच ग्रास पण छान मेंटेन राहते जर का जास्त स्लोप नसेल तर. तर त्यामुळं मग मला इथे भिंत बांधून घ्यायची होती. सो छोटीशी अशी भिंत इथे आम्ही बांधली आहे आणि आम्हाला भिंत अजिबात उंच मोठी अशी नकोच होती, कारण की आम्हाला ओपन खूप जास्त आवडतं आणि हा जो प्लॅन आहे तर तो ह्या कम्युनिटीकडनं पण अप्रूव्ह व्हायला लागतो. So there are so many things त्याच्या मागे आणि ही सगळी प्रोसेस आहे आमची लास्ट चार महिन्यांची. तर प्रत्येक गोष्ट मला आता व्हिडिओमध्ये शेअर करता येणार नाही, बट मध्ये मध्ये जसं जमेल तसं मी सांगेनच. त्याचबरोबर इथे आम्ही छान असे दिवे लावलेले आहेत, खूप सुंदर आणि अँटिक असे दिवे मी सिलेक्ट केले आणि ॲमेझॉनवरनंच हे लॅम्प्स मी ऑर्डर केलेले. आणि आता दिवे लावले आहेत पण उजेड आहे त्यामुळे एवढं छान वाटत नसेल, पण जेव्हा थोडा अंधार होईल तर त्यावेळेस खूप सुंदर दिसणार. सो ही ती वॉल आहे जी रस्त्यापासून थोडीशी उंच आहे आणि फुटपाथपासून पण थोडीशी लांब आहे. इथे सगळं आम्ही ग्रास एरिया केलेला आहे आणि हे सगळं जे आहे ते लॉन म्हणजे रिअल लॉन आहे. आजकाल खूप ठिकाणी फेक ग्रास सुद्धा लावतात आणि मला रिअल ग्रासच लावायचं होतं, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की रिअल ग्रासवरती जर का तुम्ही बेअरफूट चाललात तर त्याचे खूप जास्त काय म्हणूया गुणकारी इफेक्ट्स आहेत त्याचे आणि it's good acupressure ॲक्युपंक्चरसाठी पण it's very beneficial. So म्हणून मला ग्रासच हवी होती. क्विकली मी तुम्हाला सांगते की ह्या बाजूला आम्ही कुठली कुठली झाडं लावलेली आहेत. ह्या बाजूला आम्ही पूर्ण वेगळी वेगळी झाडं लावलेली आहेत जी की मला आणि चेतनना खूप वर्षांपासून लावायची होती. तर पहिल्यापासून मी आणि चेतननी ठरवून ठेवलं होतं की आम्हाला कुठली कुठली झाडं लावायची आहेत, ज्याच्यामध्ये फ्रूट प्लांट्स आहेत, त्यानंतर फ्लावर प्लांट्स आहेत, तर खूप सारे वेगवेगळे प्लांट्स आहेत. सगळ्यात जे पहिलं प्लांट आहे जे मी अमेरिकेत आल्यापासून शोधत होते आणि मला ते लावायचंच होतं आणि ते म्हणजे मोगऱ्याचं झाड. आणि गेले चार महिने हा मोगरा लावलेला आहे इथे आणि काही कारणास्तव ह्याला फुलं म्हणजे फुलं तर येतच नव्हती पण पानं सुद्धा वाढत नव्हती. सो मी बराचसा रिसर्च केला आणि फायनली आता त्याला कळायला लागलेलं आहे. So I am very excited. जेव्हा केव्हा फ्लावर्स येतील, मोगऱ्याची फुलं अमेरिकेमध्ये माझ्या घरी जेव्हा येतील तेव्हा मी नक्की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करणार. त्यानंतर इथे एक छानसं असं रोज प्लांट आहे. ॲक्च्युली हे डबल कलरमध्ये आहे पण नंतर ते लाल होतं. तर आता ही फुलं उमलून बराचसा दिवस बरेच दिवस झालेत, तर त्यामुळे ते आता लाल झालेत. त्यानंतर आम्हाला दोघांना आधीपासून वाटायचं की आमच्या घरी जास्वंदीचं झाड असावं, कारण की तुम्हाला माहितीच आहे जास्वंदीची फुलं आपण देवाला वाहतो आणि जेव्हा आपण काही सणवार असतं तर मला असं वाटतं की जास्वंदीची फुलं असावीत, त्यामुळे त्याच्यासाठी हे झाड लावलेलं आहे. इकडे मागच्या बाजूला बघा फुलं आली आहेत, नेमकी पुढच्या बाजूला नाही आली. हे बघा, तर हे छानसं असं जास्वंदीचं फ्लावर आहे आणि ह्याला डबल फ्लावर आहे ॲक्च्युली. तर ऑरेंज फ्लावर्स पण येतात जास्वंदीचे आणि त्याचबरोबर रेड फ्लावर्स पण येतात. त्याच्यानंतर इथे एक छानसं असं लाल गुलाबांचं झाड लावलं आहे. हे वेलीसारखं थोडं चढेल, त्यामुळं मग ह्याच्याबरोबरच ही छानशी अशी कमाल लावलेली आहे ज्याच्यावरती आपल्याला तो वेल चढवता येईल. आणि त्याचबरोबर इथे ना लव्हँडरचं झाड लावलेलं आहे. मला जास्त करून लव्हँडर, रोज, मोगरा म्हणजे जी फुलं असतात ज्याचे फ्रेग्रन्सेस एकदम म्हणजे काय म्हणूया तर ज्या फुलांचे फ्रेग्रन्सेस एकदम फेमस आहेत आपल्या भारतामध्ये असे फ्लावर्स लावण्याचा मी ट्राय केलेला आहे. तर त्यामुळे हे आहे लव्हँडरचं झाड आणि आता लव्हँडर आलं सुद्धा आहे. आणि तुम्ही जस्ट असं हाताने असं चोळलं तर हाताला पूर्ण लव्हेंडरचा फ्रेग्रन्स येतो तुम्हाला. त्याचबरोबर इथे बागेमध्ये मी ठेवलेला आहे एक छोटासा बनी. नंतर इथं लावलेलं आहे डाळिंबाचं झाड. खूप जणांनी मला सांगितलं होतं कमेंट करून की स्नेहा तू घरी डाळिंबाचं झाड लाव, आणि माझी स्वतःची पण खूप जास्त इच्छा होती, पण मला ते पर्टिक्युलर ज्या व्हरायटीचा डाळिंब मला हवं होतं तर ते मिळतच नव्हतं झाड. तर मग आता ऑर्डर करून हे डाळिंबाचं झाड मी लावलेलं आहे इथे. त्यानंतर इथे लावलेले आहेत मी काकडीचे वेल, कारण की म्हणलं की हे नेम वेलीसाठीच लावलं आहे गुलाबाच्या झाडासाठी. तर त्याचबरोबर इकडे काकडी लावली तर इकडून काकडीचा वेल सुद्धा वाढू शकतो. त्याचबरोबर इथे जे आहे हे चेरीचं झाड आहे आणि परत एकदा चेरीचं झाड लावायचं हे आधीच आम्ही ठरवलं होतं, असं छान जागा मिळाली म्हणून मग हे चेरीचं झाड लावलेलं आहे. आणि इथे सुद्धा एक छोटासा बनी ठेवलेला आहे आम्ही. सियाना शौर्याला अशा गोष्टी खूप आवडतात आणि मागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलं होतं ते बनी मी कुठून आणले आणि कसे मिळाले मला ते. सो इथे बागेमध्ये ते ठेवले. त्यानंतर इथे आहे जुकिनीचं झाड. तर इथे दोन तीन रोपं लावलेली आहेत जुकिनीची, एका मागोमाग एक. आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचं असं झाड लावलेलं आहे जे की चेतनना खूप दिवसांपासून लावायचंच होतं आणि ते म्हणजे ॲपल ट्री. तर हे आहे ॲपल ट्री आणि हे आहेत फुजी ॲपल. तर इथे ह्याचा टॅग वगैरे सगळं आहे, फुजी ॲपल. आणि हे झाड I think साडेतीन चार वर्षांचं झाड आहे आणि इथे असंच मी नर्सरीमधनं आणलं होतं आणि लावलेलं आहे. गेले तीन चार महिने इथे आहे हे झाड आणि छान ग्रो करते. ही सगळी नवीन पालवी फुटलेली आहे झाडाला. आणि त्याचबरोबर इथे सुंदर असे मध्ये मध्ये लॅम्प्स आहेत. आणि अजून एक गोष्ट शेअर करते या, मला हे छोटासा असा हा काय म्हणू शकतो फ्रॉग आहे आणि तो असं ध्यान करत बसलेला आहे. तर मला बागेमध्ये अशा गोष्टी ठेवायला खूप आवडतात. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे मला योगा करायला खूप आवडतं आणि मी योगा क्लासेसला पण जाते आणि त्यामुळं मला जेव्हा मी हे बघितलं तर मला लगेच असं वाटलं की ह्या जागी छान दिसेल हे, तर म्हणून हे इथे ठेवलेलं आहे मस्त. आणि त्याचबरोबर ते आहे माझं शेवंतीचं झाड आणि ह्याला मस्त पांढऱ्या कलरची शेवंती येते. तर ही कुंडी इथे ठेवलेली आहे. आणि आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी स्टार ऑफ the show, ज्याच्यासाठी मी खूपदा म्हणलं सुद्धा होतं की एक एलिमेंट असा आहे आपल्या गार्डनमधला म्हणजे फ्रंट यार्डमधला की जो तुम्हाला बघायला खूप आवडणार आणि मला कधी एकदा शेअर करीन तुमच्याबरोबर असं झालं होतं. So let's take a look. So आपल्या गार्डनमध्ये आता आहे छानसा असा फाउंटन आणि एवढं छान वाटतं कंटिन्युअसली ह्याच्यामध्ये छान असा पाण्याचा एकदम मंद आवाज येत राहतो आणि खूप सुंदर वाटतं.
ही पण अशीच एक गोष्ट आहे की मला आणि चेतनना वाटत होतं की आमच्या घरी असावं, फ्रंट यार्डमध्ये असावं, एखादं फाउंटन असावा, तर ते पण स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि जेव्हा ह्याच्या सगळ्याचं प्लॅनिंग आम्ही केलं होतं त्याच वेळेस आम्ही ठरवलं होतं की फाउंटन तर पाहिजेच आणि काही करून तो इथं सेट झालाच पाहिजे. आणि तसा फाउंटन आम्ही शोधला, तो बसवला आणि त्यानंतर आता it's running. तर खूप भारी वाटतं, एकदम ड्रीम कम ट्रू वाटतं. आणि पहिल्यापासून मला असं वाटायचं की एक छान बंगला असावा, बंगल्यामध्ये बाहेर बाग असावी, छान लाईट्स असावेत, फाउंटन असावा. सगळ्या गोष्टी अगदी छोट्या स्केलमध्ये असल्या तरीही चालेल, पण एक तो स्वतःचा आनंद असतो, तो मला आजमावायचा होता मला आणि चेतनना. आणि टुडे आमचं ड्रीम कम ट्रू झालं आहे, I can say that. So this is a fountain. तर आता ना ह्याच्या पुढचा एक थोडासा वेळ तुम्ही फक्त फाउंटन आणि पाण्याचा आवाज किती छान आहे ऐका, मनाला इतकी शांती मिळते, अक्षरशः मेडिटेशन केल्यासारखं वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. So just listen to this. त्याचबरोबर एवढी सुंदर बाग आहे, असं छान फाउंटन आहे आणि सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट असतो आणि खूप छान वातावरण असतं. तर म्हटलं की इथं बागेमध्ये बसायसाठी पण काहीतरी सोय असली पाहिजे. सकाळची कॉफी किंवा संध्याकाळचा चहा पिण्यासाठी मला आणि चेतना जर क्वाईट टाइम एन्जॉय करायचा असेल आणि मुलांना छान इथे खेळताना बघायचं असेल तर आम्हाला दोन चेअर आणि एक टेबल तरी असायलाच पाहिजे. तर म्हणून मग छानसं असं व्हाईट कलरचा टेबल आणि दोन चेअर असा सेट मी ऑर्डर केला होता. आणि असा छानसा टेबल आहे. याला काहीतरी I think याला patio set, three piece patio set म्हणतात if I am not wrong. तर तोच घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मध्ये आज छान मी म्हणलं video करते, टूर करते, तर एक छानसा असा मध्ये फ्लॉवर पॉट ठेवावा. आणि हे सुंदर असे जे तुम्ही फुलं बघताय रोजेस, तर ही आपल्या गार्डनमधले रोजेस आहेत, बॅकयार्डमधले. एवढी सुंदर फुलं आली आहेत बॅकयार्डमध्ये सुद्धा. तर शौर्य ऑलरेडी मागे खेळतोय, तुम्ही बघतच असाल. सो असं हे छानसं आम्ही कॉफी एरिया इथे केलेला आहे. मला एक क्यूट असं welcome sign मिळालं होतं जेव्हा मी स्टोअरमध्ये बाकीची इतर शॉपिंग करत होते त्यावेळेस, तर ते एक welcome sign मी इथे लावलेलं आहे. आणि ह्या बाजूला आहे आपल्या घराचा एंट्रन्स, मेन डोअर. आणि इथून जर तुम्ही बघाल तर आपली बाग एवढी छान दिसेल. तर आता तर भरपूर उजेड आहे, तरीसुद्धा मी लाईट्स लावल्या आहेत, पण आता एवढा त्याचा इफेक्ट जाणवत नाही आहे. पण जेव्हा आता थोडासा अंधार होईल तर त्यानंतर आपलं गार्डन रात्रीच्या वेळी कसं दिसतं हे नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. खूप जास्त ब्युटिफुल दिसतं, लाईट्स खूप जास्त शोभा वाढवतात या गार्डनची. तर I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडतील.
जस्ट तुम्ही बघितलं असणार रात्रीच्या वेळी आपलं फ्रंट यार्ड किती सुंदर दिसतंय ते. तर मला तुम्हाला सगळ्यांना हेच विचारायचं आहे की हे फ्रंट यार्ड पाहिल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हे सांगा की ह्यातली कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या गार्डनमध्ये, बाल्कनीमध्ये, पॅटिओमध्ये तुम्हाला तिथे बनवायला आवडेल किंवा छानपैकी डेकोरेट करायला आवडेल, हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर माझ्या गार्डनमध्ये मी अजून काय काय करू शकते किंवा तुमच्याकडे काही वेगळ्या आयडियाज असतील, डेकोरेशनच्या आयडिया किंवा एनिथिंग, तर त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करून सांगा. आणि I hope की तुम्हाला आजचा हा video आवडला असेल, आपलं फ्रंट यार्ड, नवीन रिनोव्हेटेड फ्रंट यार्ड आवडला असेल. तर येस, आजचा video आम्ही इथंच एंड करतोय. I hope की आजचा video तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.